राज्यातील बहुतेक सर्व अभयारण्य दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये पर्यटकांसाठी खुली झाली असताना कोल्हापूर जिल्ह्यातील प्रसिद्ध दाजीपूर जंगल सफारी अद्याप बंदच आहे. यामुळे दूरदूरवरून आलेल्या पर्यटकांची मोठ्या प्रमाणावर निराशा झाली असून स्थानिक व्यावसायिकांचंही नुकसान झालंय. गोकुळचे संचालक अभिजित तायशेटे यांनी सांगितलं की राधानगरी ते दाजीपूर दरम्यान अनेक हॉटेल्स, होमस्टे, खाजगी जीप सफारी आणि फेरीवाल्यांचं अर्थकारण पर्यटनावर अवलंबून आहे. जंगल बंद असल्यानं पर्यटक येत नाहीत आणि त्यामुळे येथील व्यवसाय ठप्प झाला आहे. यावर्षी दिवाळीच्या सुट्टीत पर्यटकांची अपेक्षा होती, पण यामुळे व्यावसायिकांच्या उत्पन्नावर कोरडं पडलं आहे. पर्यटकांनीही नाराजी व्यक्त केली असून लवकर जंगल सफारी सुरू करावी अशी मागणी केली जाते. स्थानिक ग्रामस्थ, व्यावसायिक आणि पर्यटकांचं म्हणणं आहे की दाजीपूर अभयारण्य दिवाळीपासूनच सुरू करावं, जेणेकरून स्थानिकांना उत्पन्नाचं साधन मिळेल व पर्यटकही या निसर्गरम्य परिसराचा आनंद घेऊ शकतील. यासाठी वनविभागानं लवकरात लवकर सकारात्मक निर्णय घेऊन अभयारण्य सुरू करावं अशी अपेक्षा व्यक्त केली जाते. या बैठकीत सुभाष पाटील, विश्वास राऊत, सूर्यकांत सावंत, राजू तांबे, सूर्याजी पाटील, कृष्णा पाटील, सिद्धेश मोरस्कर, सतीश नरसाळे, राजू मोरस्कर, प्रकाश चव्हाण, सुरेश बचाटे, अभिषेक पाटील यासह अनेक स्थानिक व्यावसायिक उपस्थित होते. Marathi S न्यूजसाठी राधानगरीहून संजय कांबळे.
सध्या दिवाळी सुरू झालेली आहे आणि राज्यातली सर्व अभयारण्य सुरू झाले आहेत. फक्त अपवाद आपल्या राधानगरी दाजीपूर अभयारण्य वन्यजीव विभागानं अद्याप सुरू केलेलं नाही पर्यटकांसाठी. खरं तर बघायला गेलं तर दिवाळीच्या सीझनमध्ये मोठ्या प्रमाणात राज्यभरातून पर्यटक राधानगरी अभयारण्याला भेट देत असतात, परंतु 1 तारखेचं कारण सांगून अभयारण्य सुरू केलेलं नाही. त्यामुळं मोठ्या प्रमाणात येणारे पर्यटक ह्यावर्षी थांबलेले आहेत. तसं बघायला गेलं तर यावर्षी आज धबधब्याकडे येणारे जे पर्यटक होते, राऊतवाडी धबधब्याला किंवा परिसरातले जे धबधब्यांना भेट देणारे पर्यटक होते, त्यामध्ये 50%पेक्षा जास्त घट झालेली आहे. त्यामुळं आधीच व्यावसायिक खूप अडचणी आलेले आहेत ह्या परिसरातले. आणि आत्ता जर बघितलं तर गैबीपासून दाजीपूरपर्यंत जे काही आमचे हॉटेल व्यावसायिक आहेत किंवा जे प्रवासी गाड्यांची वाहतूक करणारे जे लोक आहेत, पर्यटकांची वाहतूक करणारे ज्या काही वाहनधारक आहेत, ह्या सगळ्यांचं मोठं नुकसान ह्या निर्णयामुळे झालेलं आहे. तसं बघायला गेलं तर हे अभयारण्य जर दिवाळीत सुरू झालं असतं तर राज्यभरातले मोठ्या प्रमाणात पर्यटक या ठिकाणी आले असते आणि छोट्या व्यावसायिकांचा देखील यामध्ये फायदा झाला असता. परंतु वन्यजीव विभागाने केलेली कृती ही अतिशय निंदनीय आहे आणि आम्ही सर्व राधानगरी परिसरातील, दाजीपूर परिसरातील ग्रामस्थ या त्यांच्या कृतीचा निषेध करतोय.